रूढी, परंपरा, चालीरीती हे नातं अधिक घट्ट करत असतं. परंतु हल्लीचा समाजच तसा बनलेला आहे की त्यांना रूढी, परंपरा, चालीरीती नको आहेत. त्यांना व्हॉट्सअप, फेसबुक याच्यातून जे वेडेवाकडे जे नातेसंबंध निर्माण तेच हवं आहे त्यांना, तेच चांगलं वाटतं. आता एका नात्यामध्ये मी बघितलं की I of झाली त्यांची, तर त्या व्यक्तीने आईचं ते श्राद्धकार्य केलं सुरुवातीचं पहिल्या एक दोन दिवसातलं. दहाव्या दिवशी त्यांनी दहावं केलं नाही, बारावं केलं नाही आणि सरळ आपलं दानधर्म करून म्हणजे एका आश्रमामध्ये गेले आणि तिथे काही लोकांना खाणंपिणं दिलं. दुसऱ्या ठिकाणी बघायला गेलं तर दुसऱ्या ठिकाणी त्यांनी असं काही केलंच नाही. ते बोलले काय करायचं आहे, काही गरज नाही आहे. आणि त्या सा सगळ्या नात्याला म्हणजे जे नातं आई वडिलांचं असतं, जे पूजनीय नातं असतं, त्या नात्याला तिलांजली दिली. म्हणजे हा हे जे आता जे हे युग चालू आहे, हे युग नातेसंबंधाला न जुमानणार आहे. आता हे काळच ठरवेल की कुठपर्यंत हे सर्व चालू आहे. कारण काय न जुमानणं किंवा एक नातेसंबंध रूढ करणं, घट्ट ठेवणं, परंपरा चालू चालू ठेवणे, हे तेच ठरवू शकतात.